नमस्कार. आज आपण होळी पौर्णिमेची कथा ऐकणार आहोत आणि आपण आज त्याचे मुहूर्तही बघून घेऊयात, होळीचे काय काय आहेत आधी कथेच्या आधी. तर होलाष्टक प्रारंभ होत आहे सात मार्च शुक्रवारपासून, होलाष्टक समाप्त होत आहे तेरा मार्च गुरुवारपर्यंत. हा काळ अशुभ मानला जातो. त्याच्यानंतर पौर्णिमा प्रारंभ आहे तेरा मार्च गुरुवारी सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांपासून आणि पौर्णिमा तिथी समाप्त होतीये चौदा मार्च शुक्रवारी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत पौर्णिमा तिथी समाप्त होईल. तेरा मार्च गुरुवार पौर्णिमा व्रत आणि होलिका दहन आहे आणि चौदा मार्च शुक्रवार रोजी रंगांची होळी साजरी केली जाणार आहे. होळी दहनाचा मुहूर्त तेरा मार्च गुरुवारी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत आहे आणि तेरा मार्च गुरुवारी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांपासून ते रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत भद्रा काळ राहणार आहे. होळी हा आपला महत्त्वाचा सण आहे. आता आपण होळीचा मुहूर्त बघितलाय, आता आपण होळीची कथा ऐकूयात. जसे प्रत्येक सणाची कहाणी असते तसेच होळी साजरी करण्यामागे देखील एक प्राचीन इतिहास आहे. एक हिरण्यकश्यपू नावाचा राजा होता, जो स्वतःला खूप बलवान समजायचा. स्वतःच्या अहंकारामुळे तो देवतांची घृणा करायचा. तसेच त्याला देवांचा देव भगवान विष्णूचे नाव ऐकणे देखील पसंत नव्हते. परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूचा परम भक्त होता. हे हिरण्यकश्यपूला अजिबात पसंत नव्हते. तो वेगवेगळ्या प्रकारे त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत असे, जेणेकरून पुत्र प्रल्हाद भगवान विष्णूची उपासना करणे सोडून देईल. परंतु भक्त प्रल्हाद त्यांना न डगमगता त्याच्या भगवान विष्णूच्या भक्तीत लीन होत असे. या सगळ्याला कंटाळून राजाने एक नवीन योजना बनवली आणि त्यानुसार आपली बहीण होलिका, जिला वरदान मिळाले होते की ती आगीवर विजय प्राप्त करू शकते, तसेच कोणतीही आग तिला जाळू शकत नाही, राजाने होलिकेला भक्त प्रल्हादाला घेऊन अग्नीच्या चितेवर बसण्यास सांगितले. प्रल्हाद आपल्या आत्यासोबत अग्नीच्या चितेवर बसला व भगवान विष्णूच्या नामस्मरणात लीन झाला आणि थोड्याच वेळात होलिका जळायला लागली आणि एक आकाशवाणी झाली आणि ज्यानुसार होलिकेला आठवलं की तिला वरदानात असेही सांगितले होते की ज्यावेळी ती तिच्या वरदानाचा दुरुपयोग करेल तेव्हा ती स्वतः जळून खाक होईल. भक्त प्रल्हादाला अग्नी काहीही करू शकली नाही, मात्र होलिका त्या अग्नीत जळून भस्म झाली. अशा प्रकारे त्या दिवशी लोकांनी उत्सव साजरा केला आणि तो दिवस होळी दहन म्हणून ओळखू लागले. दुसऱ्या दिवशी रंगाने हा उत्सव साजरा करू लागले. धन्यवाद.